अनुसूचित जमातींची बिंदू नामावलीतील सर्व रिक्त पदं आगामी भरतीमध्ये भरण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. भाजपाचे भीमराव केराम यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. तीन ते साडेतीन हजार पदं रिक्त आहेत असं त्यांनी सांगितलं.
ते जोपर्यंत त्या ठिकाणी रिटायर होत नाही तोपर्यंत अधिसंख्य पदावर ते काम करतील, त्यांना बढती मिळू शकणार नाही, अशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आला. आणि आपण असाही निर्णय घेतला की ही जी पदं रिकामी झाली आहेत, जी समजा शेड्यूल ट्राईबची बिंदू नामावली आहे, यात मॅक्सिमम शेड्यूल ट्राईबच आहेत, शेड्यूल ट्राईबची जी बिंदू नामावली आहे त्या बिंदू नामावलीनुसार याची भरती आपण सुरू करायची असा आपण निर्णय घेतला.
विधानसभेच्या कामकाजाच्या